Hello, yeah yeah just just I am reaching only only fifteen minute. Okay, yes yes. And ते जे आले ते आपले काल आठ जण, त्यांना घेऊन या. आज त्यांना आपण प्लॅन समजून सांगू आणि फॉलोअप घेऊ. Okay okay okay, yes yes. हे काय बी एम डब्ल्यूमध्ये बसतोयच, पाच मिनटात पोहोचतोय. ओके. ए, माझे शूज कुठे आहेत?
कुठं चाललात?
माझे ऐंशी हजाराचे शूज कुठे आहेत?
फोन खाली ठेवा.
जस्ट हो ना,
कुठं चाललात?
सेमिनारला.
चुलीत गेला तुमचा तो सेमिनार, चुलीत गेला तुम्ही आणि चुलीत गेली तुमची ती नेटवर्क मार्केटिंग आणि चुलीत गेले ती तुमची जे लुटारू company.
Just hello, I call you back later. Okay okay okay.
आता जर कुणाला फोन केला ना, तुमच्या दाबाडावर तोंडावर बुक्काच घाली तर हाय तेवढं जे बदळ आहे ना तोंडामध्ये, ते दात ते सगळे पाडीन मी खाली.
काय प्रॉब्लेम काय रे तुला?
अहो तीन महिने झालं माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही ना, माझ्या लेकराला घालायला कपडे आहेत ना, त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण आहे. अहो काय लावलंय तुम्ही उठल्या बसल्या नेटवर्क मार्केटिंग नेटवर्क मार्केटिंग, त्याच्यामध्ये आहे का एक रुपये प्रॉफिट? अहो आहे का तुम्हाला शर्ट घालायला, पॅन्ट घालायला? दोन दिवसाला माझा बाप बाप माय मला खायला आणून देते ते, म्हणून कसं तरी भागत आहे. लोकांचे शिळे तुकडे तोडू तोडू खाते. अहो काय आहे ते नेटवर्क मार्केटिंग मध्ये? अहो तीन महिने झालं साधं तुम्हाला शंभर रुपयाचा चेक आला नाही आणखी, आणि नुसतं फिकितात तुम्ही, ते तुम्हाला फिकित आणि तुम्ही त्याला फिकितात.
पाच महिन्यापूर्वी माझ्याकडे मोबाईल कोणता होता? साधा.
कोणता होता? हा हप्त्यावर काढलाय तो हप्त्या, आणि गंटन इकलंय माझं.
आज कोणता आहे?
म्हणला त्यांनी आणखीन लोक जॉईन होते ते, म्हणून गंटन इकून ते मोबाईल घेतला आणि त्याचे आणखीन हप्ते भरितात, ते हप्ते बोकांडी आले तर एवढे मोठे.
हीच हीच तुमची जी सोच आहे का माणसाच्या, कधी भी पैरों में मोच और दिमाग में सोच अगर नहीं होंगी ना तो आदमी यहाँ ही रुक जाता है.
हम्म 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 तुमचं बचाळच बाहेर काढीन मी. जास्त नखरे करू नका आणि जास्त बोलू नका. तीनशे रुपयांनी मिस्त्र्याच्या हाताखाली जा, त्यांनी तरी माझं पोट भरण.
Just- एक मिनिट. हा पात्र आहे सर, बोला सर. जस्ट मी आता ड्रायव्हरला कॉल केलेला आणि ड्रायव्हर येतो आहे मला घ्यायला. मी एक हाफ ॲन आवरमध्ये पोचतो आहे तिथं. ओके, झाली का सगळी अरेंजमेंट झाली? Okay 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 sir.
Phone ठेवा. त्या पातळ हाग्याचा घटहागी करीन मी आता. जर डबल तुम्ही त्या पातळ हाग्याला फोन केला तर त्याचा आडनावच बदलून टाकीन आणि घटहागी करीन.
तुझा प्रॉब्लेम काय माहिती आहे का
आणि त्या रांडक्याचं माहिती का, त्याला सावतर करीन.
तुला? प्रॉब्लेम काय माहिती तुझा?
अहो इथं पोटामध्ये अन्नाचा कण खायला नाही, काय खायला प्यायला नाही.
अरे आज तू शिळी भाकर खाता खाता असशील, पण उद्या ब्रेड आणि बटर खायचं नाही तुला?
तीन महिन्यापासून जसंच तुम्ही ह्या नेटवर्क मार्केटिंग मध्ये नाही खायचं बर्गर म्हणून वडापाव खाऊ घालतात.
तुला बर्गर नाही खायचं?
ही तुमची आईसली येत आहे लायकी तुमची. मला कशाला शिकवायला लागलात?
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये
स्वतःसोबत मला का घेऊन डुबायला लागलात तुम्ही?
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुला डिनर करायचं नाही?
तुम्ही तुमचे धंदे बघा, मला नाही करायचं, तुम्ही एकटे करा. हो खायला शे तुकडे मोडीतात तो सकाळ संध्याकाळ, माझ्यापाशी तरी कशाला खोटं बोलता?
अरे नाश्ता ब्रेकफास्ट आहे का?
आ अहो चहा प्यालात काल बाहेर तर तुमच्याकडे दहा रुपये द्यायला नव्हते. एक जण चाललं होतं ते त्याला तुम्ही चहा पाजला.
आ
बरं ऐक, सकाळचा नाश्ता ब्रेकफास्ट,
माझ्या भावाला घेऊन लावले ते दहा रुपये चहाचे. कशाला तुम्ही जास्त भूषण मारायला?
तुला ब्रेकफास्ट सेवन स्टारमध्ये करायचा आहे.
तुम्हीच बाबा, तूच कर बाबा बिस्किट ब्रेकफास्ट सेवन मला नग, मी माझी जाते, मला राहायचं बी नग आणि काहीच नग.
नको.
आपण दोघं डिवोर्स घेऊ, तुम्ही नेटवर्क मार्केटिंग करा.
तुला एक गोष्ट सांगतो, तुला एक गोष्ट सांगतो मी, आज जरी माझं आयुष्य हलाखीत असेल ना तरी येणारा काळ हा
काय सांगता? आयुष्यभर तुमचं हलाखीतच जाणार आहे. हलाखी नाही आता हे घायला हे घालायला हे फटके तुटके कपडे इथं काही दिवसांनी.
हे काय प्रॉब्लेम आहे? हे तर फक्त हे लागले काय काय ह्याच्यात प्रॉब्लेम सांग. हे काय हे फाटलंय, पण हे फॅशन आहे, काय फाटलेलं नाही.
हम्म.
काय फाटलेलं आहे का हे?
फॅशन आहे.
हां, हे फाटलेलं आहे, हे फाटलेलं आहे
हम्म. नाही फॅशन आहे ती. नाही नाही
काय आहे?
फॅशन आहे.
आज जरी माझं जीवन हलाखीचं असलं का तर येणारा काळ हा माझा असं लक्षात घे. सकाळचा ब्रेकफास्ट फाईव्ह स्टारमध्ये, दुपारचं लंच सेवन स्टारमध्ये आणि मी डिनर कुठं करेल तुला मी माहीत नाही.
शिळे तुकडे मोडीत बसताना भिकाऱ्यासारखं दारामध्ये कुणाच्या तरी जाऊन.
त्यामुळे मला वेळ नाही आहे बघ तुला तुझ्याशी बडबड करायला.
आता हे जे कपडे आहेत ना, हे तुम्ही जर आणखी एक महिना नेटवर्क मार्केटिंग मध्ये राहिलात ना, हे कपडे विकून टाकावं लागते तुम्हाला. फक्त हे जॅकेट फुकटचे फकट घालून हिंडत आहे बघा तुम्ही, ते बी लग्नात भेटलेलं.
हॅलो, हां हे काय निघलो आहे मी, दोन पाच मिनटात निघलो. ते आले का मुलं आले? त्यांची आज जॉईनिंग आपल्याला कसल्याही पद्धतीत करायची आहे म्हणजे करायची आहे. ओके, त्या सात जणांची. हो, तुम्हाला अडीच मीटर चड्डीचा कपडा मिळणार आहे म्हणजे मिळणार आहे आज शंभर टक्के. निघलो आहे काय ड्रायव्हर येतो आहे म्हणून थांबलो आहे. ओके शिवांश, अरे काय बाळा हे, आपल्याला कुठं फिरायचं आहे?
बघा त्याची बी पॅन्ट फाटली.
आपण से स्विमिंग पूलमध्ये
काय नाही, तो त्याच्या लायकीच्या हिशोबाने फिरतोय चांगला.
स्विमिंग पूलमध्ये त्याला काही दिवसानंतर काही दिवसानंतर तो सोन्याच्या चड्ड्या घालीन, सोन्याच्या चड्ड्या.
तेव काय त्याचा स्विमिंग पूल आहे, त्याच्या बापाचा बी स्विमिंग पूल आहे. हम्म. आता त्याला फटक्या चड्ड्या नाहीत घालाय.
फक्त वेळ आहे. जरी माझे जरी स्वप्न आजचे सत्य उद्याची या पंखांना पण स्वप्न विजयाचे. ओके, चला मी निघतोय.
हम्म.
जर तुला काय हे काय येते सांगावं लागतं का तसं हे नेटवर्क मार्केटमध्ये?
कुठे बी एम डब्ल्यू?
समोरचा काय म्हणला माहिती मला, माझं रेंज रोवर यायला लागली.
अहो हे तुम्ही एकामेकाला, मी तेच म्हणते, तुम्ही सगळे एकामेकाला स्वतःची स्वतःच लुटीत बसलात आणि तुमच्या मनाचा तुम्ही मोठेपणा करताय. कुणाकडंच काही नाही, सगळे फटीचर आहेत. रिकामाच गाड्याचा आणि घोड्याचा आणि आयफोनचा दिखावा आहे.
पण एक गोष्ट तुला मी नक्की सांगू का, आजचा काळ जरी माझा नसला ना, येणारा काळ माझा.
सांगा ना. हा, उद्याचा काळ तुम्ही तुमचा घाला कुठं घालायचंय ते माझ्या नादी लागू नका. निघा इथलं, तुमचं थोबाड दाखवू नका, परत इथं येऊ नका.
तुला काय आणायचं का? बरं तुला काय आणायचं का?
भिकारे कुठले.
तुला काय आणायचं का?
ए निघा बाबा निघा, किर करू नका.
अरे तुला काय आणायचं का?
नका दाखवू माझ्या मंगळसूत्राचं ते हई मोबाईल घेतलाय, त्याच्या हप्ते भरा ते माणसं यायला लागले तिथं, धरून हानी ते एका दिवशी.
तुला काय आणायचं का? तुला काय आणायचं खायला?
तुम्ही खा, तुम्ही खा, शिळे तुकडे मोरले सकाळी, जा चटणी भाकर खाली जा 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 खा.
अरे हाय भरपूर जेवायला आहे, भरपूर जेवाय आहे. तुला काय आणायचं?
काही नाही आणायचंय बाबा, निघ.